माझ्या जीवनातला सर्वात अविस्मरणीय अनुभव, म्हणजे सर्वात आजपर्यंत जे मी जीवन जगलो, हिंडलो, फिरलो, प्रवास केला, पुस्तक वाचली, हां, आणि अनेक ठिकाणी जाऊन लोकांची मनोगत घेतली, ऐकली, तर या सर्व प्रसंगातून याचे 3 दिवस मी जगलो ना, 27, 28, 29, ज्या मुलांचे एक्सपिरियन्स पाहिले, ज्या मुलांचे प्रोजेक्ट पाहिले, त्या मुलांच्या मुलाखती घेतल्या, हा माझ्या जीवनातील सर्वात अविस्मरणीय अनुभव आहे. शेकडो मुलांच्या मुलाखती घेतल्या. अक्षरशः म्हणजे उभं राहणे, मेंटली, फिजिकली, म्हणजे कायिक, वाचिक, मानसिक सर्वच प्रकारची क्रयशक्ती त्या ठिकाणी लागत होती. कारण फक्त काही उभं राहून व्हिडिओ काढणे एवढंच नव्हतं माझं काम. त्यांना विचारणे, नाव गाव विचारणे, त्यांच्या एक्सपिरियन्सबद्दल म्हणजे फायदे विचारणे, त्याला लागणारा खर्च विचारणे आणि ते त्यांना कसं सुचलं, त्याचे उद्देश वगैरे हे विचारणं, म्हणजे मेंटली माणसाला अलर्ट राहावं. तर हे सर्व अलर्टनेस त्यावेळेस, तर एवढे तास उभं राहणं, मेंटली फिजिकल अलर्ट राहणं, मला अजिबात म्हणजे असं वाटत नव्हतं घरी यावं, अजून जास्तीत जास्त मुलांच्या मुलाखती घ्याव्या. आणि मुलांचा तो उत्साह, ते 3 दिवस जे मुलं सांगत होते ना तिथे येणाऱ्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना, सर्वांना, तर त्या मुलांचा उत्साह पाहण्यालायक होता. त्या मुलांच्या चेहऱ्यावर थोडासा सुद्धा तणाव किंवा थकवा दिसत नव्हता. त्या मुलांच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचा थकवा सुद्धा जाणवत नव्हता. म्हणजे एवढं दिवसभर आलेल्या विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना आणि सर्वांनाच, नागरिकांना, बाहेरच्यांना सांगणं म्हणजे त्यांची जी, कारण त्यांनी ज्या पद्धतीने जी मेहनत, जी संशोधन बुद्धी दाखवून समाज म्हणजे समाजातील म्हणजे एक प्रकारची सामाजिक जागरूकता दाखवून त्यांनी समाजाबद्दल आत्मीयता, समाजाबद्दल आपुलकी त्यांच्या मनात होती, म्हणून आपल्या या संशोधनातून समाजाचं भलं व्हावं हा उद्देश त्यांच्या मनात होता. म्हणून त्यांना कुठल्या प्रकारचा थकवा जाणवत नव्हता. त्या विद्यार्थ्यांचं, त्या शिक्षकांचं, त्या शाळेचं, मुख्याध्यापकांचं, पालकांचं आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या त्या प्रत्येक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्वात अभिनंदन करतो ते माननीय प्राचार्य पालांदूरकर सर यांचं, की ज्यांनी ही विज्ञान प्रदर्शनी शहापूर शाळेमध्ये घेतली, डिफेन्स सर्व्हिसेस या शाळेमध्ये, ज्युनियर कॉलेजमध्ये घेऊन दाखवली आणि यशस्वी झालं हे सर्व विज्ञान प्रदर्शन. आणि म्हणून मला या प्रसंगी एवढंच म्हणायचं आहे की मी 100च्या पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे व्हिडिओ, त्यांचे प्रकल्प, त्यांचे इन्स्ट्रुमेंट, त्यांनी केलेले संशोधन मी माझ्या चॅनलमध्ये म्हणजे काही टाकलेल्या, काही टाकण्या व्हिडिओ घेतलेले आहे. तर सर्वांनी पहा, सर्वांनी पहा. याच्यामधून आपण खूप काही घेण्यालायक आहोत आणि प्रत्येकाने याच्यापासून शिकावं लागेल आणि याच्यातसुद्धा आपण इम्प्रूव्हमेंट करून नवा भारत घडवू. म्हणून जय भारत, जय विज्ञान.